नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपल्या चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज जो आपण आता हा व्हिडिओ घेऊन आलेला आहोत यामध्ये आपण पाहत आहात तर तीन गायी आपण विक्रीसाठी आणलेल्या आहेत. यावेळेस गिर आहे, गिरचीच कालवड आहे, हिची हिचीच पहिल्या व्याताची कालवड आहे, म्हणजे ती पण तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे. आणि त्यानंतर एक पुढे जी ती राठी आहे एक. तर अशा आहेत तीन गायी आपण आता विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याकडे म्हणजे तशा तीस पस्तीस गायी सध्याच्या विक्रीसाठी आहे, पण कसं का बऱ्याचशा कस्टमरांची अशी रिक्वायरमेंट होती का बा तुम्ही ज्या लॉटमध्ये नऊ दहा गायींचा एकटी व्हिडिओ आणतात त्यामध्ये गायी आम्हाला समजून येत नाहीत. म्हणजे तर आपण आता इथून पुढे जे चॅनलला रोज डेली व्हिडिओ पाडणार, म्हणजे दिसाड दोन दिसाड व्हिडिओ लावणार, पण त्यामध्ये कसं की दोन तीन चार पाच पाच गायाच्या आतमध्येच व्हिडिओ लावणार गायींचे, प्रत्येक गायीचे. तर त्या हिशोबाने आपण आता ज्या तीन गायींची डिटेल घेणार आहे तर आता ती पुढील प्रमाणे आपण डिटेल देणारच आहे. तर त्याचबरोबर आमची प्रोसिजर तुम्हाला सांगतो, म्हणजे गाई खरेदी करण्याची कशी प्रोसिजर आहे. तर माझं नाव ऋषी मस्के, गाव देवसळे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर आणि आमचं शिवराज डेअरी फार्म या नावाने फार्म रजिस्टर फार्म आहे. युट्यूबला चॅनल आहे, फेसबुकला पण पेज आहे. यावर सगळं टोटल काम आमचं युट्यूब, फेसबुक आणि व्हॉट्सअपला ग्रुप आहे. तर म्हणजे सपोज कसं ही जर गाय तुम्हाला पसंत झाली कोणी कस्टमरला तर ह्या गाईचा व्हिडिओ फोटो ऑनलाईन पूर्ण महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन पोहोच देतो गाई. तर व्हिडिओ फोटो व्हॉट्सअपवर आम्हाला टाकणे, व्हॉट्सअपला आपले ग्रुप पण आहेत, तर त्यावर डेली रोजचे रोज अपडेट येत राहतात, गाई कुठे गेला आणि किती गाई फार्मवर उपलब्ध आहेत या अशा अपडेट येत राहतात. तर जर कोणी शेतकऱ्यांना गाई खरेदी करायची असेल तर अवश्य एकदा आमच्या फार्म आमच्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला याला लाईक आणि शेअर करा. तर आता याच पुढील प्रमाणे आपण सर्व गायींची आता डिटेल घेणार आहे. तर ही जी एक नंबरला तुम्ही माझ्या पाठीमागे पाहतात ही गिरमध्ये आहे. तर ही दुसऱ्या आता तिसऱ्या व्याताला आता खाली होणार आहे आणि एकच महिना बाकी आहे हिला. तर हे पाहू शकता तुम्ही साडाची याची त्याची याची साईज आणि एकदम शांत गाय अशी एक आठ साडेआठ महिन्याची गाभण आहे, आता बावला सोडायला लागलेली गाय. तर हे पाहू शकतात एकदम शांत आणि सहा आठ साडेआठ महिन्याची गाभण. दूध कॅपॅसिटी सरासरी दहा बारा लिटर दूध कॅपॅसिटी राहील तिसऱ्या व्याताला. आणि हिची पहिल्या व्याताची कालवड आहे. तर हिची किंमत आपण फक्त एक एक्कावन्न हजार रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. गिर गाईच्या किमती खूप काही आहेत बाजारामध्ये किंवा इकडे बाहेर दुसऱ्या व्यापाऱ्यांकडे खूप सत्तर ऐंशी काही पण किमती बोलतात, पण आमच्याकडे एकदम रिजनेबल प्राइस मध्ये एक्कावन्न हजार रुपयात ही तुम्हाला गिर गाय भेटून जाईल. तिच्यात साडाची आणि गाभांची संपूर्ण गॅरंटी राहील. तर ही दोन नंबरची आपण म्हणजे ह्या गिर गाईची पहिल्या व्याताची ही कालवड आहे. तर आपण ही पाहू शकता तुम्ही, आता सध्याच्या फक्त दोन दात कालवड आहे आणि दोन ते अडीच महिन्याची लागलेली आहे. म्हणजे ही चेक पासला पण आहे, म्हणजे तीन महिन्याच्या आजूबाजू तुम्हाला चेक पास करूनच तुम्हाला पुढे गाय कारवड दिल्या जाईल. एकदम शांत स्वभावाची, दोनच दात कारवड, हे पाहू शकता तुम्ही. पहिला रूप कारवड पण एकदम काशेत बिशेत एकदम मस्त पैकी हातबीत घालून देते. म्हणजे आणि दाताला जर दात जरी पाहिजे असेल तर हे पाहू शकता तुम्ही, हा दोनच दात आहेत म्हणजे. तर ह्या सगळ्या जे काय गोष्टी असतात त्या सगळ्या आपल्याकडे पुरेपूर त्याची तसल्ली केल्याशिवाय आपण जनावर देत नाही, खात्री केल्याशिवाय तिची जनावर देत नाहीत. म्हणजे ही पण जर कोणी कस्टमरला काही कारवड खरेदी करायची असेल तर हिची डिटेल दोन दात प्युअर गिर भुवनेश्वरी ब्लड लाईनची गा कारवड आहे. हिच्या शिंगाचा याचा त्याचा त्याची तुम्हाला ते ठेवण लक्षात येते येते जी म्हणजे. आणि दोन दात अडीच ते तीन महिन्याची गाभण आणि पस्तीस हजार रुपये अशी फक्त तिची किंमत डिमांड करीत आहे आपण. पस्तीस हजार रुपयामध्ये ही पण. आणि दोन्ही जर जोडी घेतली कोणी, एकाच कस्टमरने जोडी जर घेतली, आणि जोडी घेण्याचं कारण हे आहे, त्यात फायदा असा आहे किमतीत तर कमी बसते दोन्ही, पण आता ही एक महिन्यात गाय जाणं, त्याच्यानंतर चार पाच महिन्यानंतर ज्या गाय कमी, पाच सहा महिन्यानंतर गाय कमी होईल, त्यानंतर ही गाय जाणार, म्हणजे ज्या त्या शेतकऱ्याचं रुटीन बारा महिने पण दुधाचं रुटीन त्याला बसून जाईल. तर दोन्ही जरी घेतल्या तर ऐंशी हजार रुपयाला दोन्ही आपण गाई विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तर या पाहू शकतात तुम्ही. आता लास्ट मध्ये तिसरी तीन नंबरची जी गाय घेऊन आलेला आहे अं, गद्री राठी. गद्री राठी माझ्या हिशोबाने आपण कमीत कमी चार पाच महिने झाले तशी आणली नाही, एक आणली होती पण ती व्हिडिओ लावायच्या आतमध्येच ती गाय विकून गेली होती म्हणजे. आणि गद्री राठीची एवढी रिक्वायरमेंट असते की कसं ह्या राठ्या गाय बिकानेर एरियामध्ये गाई जास्त सापडतात, तर यांचं कसं दूध दूध हे चौदा पंधरा लिटर पर्यंत दूध देतात. आणि बॉडी स्ट्रक्चर मध्ये ही टेम्परेचर मध्ये पन्नास पंचावन्न टेम्परेचर पर्यंत तग धरते, आणि थंडीच्या दिवसात मायनस मध्ये पण ज्या ज्या टेम्परेचर जातं त्या साईडला तर तिथे त्याच्यात पण तग धरते. आता हिची डिटेल घ्यायची म्हणलं तर ही एक सात साडेसात महिन्याची गाभण आहे, तिसऱ्या दाताला खाली होणारी गाय आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची, सडाचा आकार हे पहा एकदम चार ठिकाणी चार सडा आणि झोळ का अशी जवा, एकदम टॉपची गाय आहे. ही पण खरे विक्रीसाठी उपलब्ध आहे आपल्याकडे. तर हिची आपण एक किंमत फक्त त्रेपन्न हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे. तर ही गाय पाहू शकतात, एकदम म्हणजे पूर्णतः सेट झालेली गाय आहे. आता काय चारा खायला ना हे झाल्यामुळे थोडं, आणि शांत शांतते बाबतीमध्ये काहीच विषयच नाही म्हणजे गायचा. तर ही जरी कोणी कस्टमरला खरेदी करायची असेल तरी ही भेटू शकते तुम्हाला आमच्या शिवराज डेअरी फार्मवर. हे पहा, कोणत्याही साईडना तुम्ही कशा पद्धतीने हँडल करा. आणि पंजाबमध्ये जे राठी गाय असतात त्यांचे मिनिमम कटकाठी अशीच असते, म्हणजे तशी आता व्हिडिओमध्ये काय होतं थोडं जनावर बारीक दिसतात. आता माझी हाईट साडे सहा सव्वा सहा फूट हाईट आहे माझी, तरी पण एक चार फुटाच्या आजूबाजू गाय आहे ही म्हणजे. तर अशा पद्धतीचं जर तुम्हाला कोणाला कस्टमरला काही खरेदी करायचं असेल तर अवश्य आमच्या शिवराज डेअरी फार्म फार्मला भेट द्या, किंवा घर बसल्या पण तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ कॉलवर किंवा व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाहून तुम्ही गाय खरेदी करू शकतात. जर आमचा व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.